नमस्कार, B.Ed cap process संदर्भात सध्या तात्पुरती मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि यामध्ये उमेदवारांना जर काही डॉक्युमेंटमध्ये एरर असेल किंवा डिस्क्रिपन्सी असेल तर यामध्ये तुम्हाला पाहू शकता की 6 तारखेपर्यंत सदरची कागदपत्र अपलोड करणे, त्यानंतर फॉर्म अनलॉक करणे आणि पुन्हा लॉक करणे, तसेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठीची जी लिंक आहे ती 6 तारखेपर्यंत उपलब्ध करून दिली आहे. तर जर तुमच्या नावासमोर डॉक्युमेंट इन डिस्क्रिपन्सी अशा प्रकारचा आयकॉन असेल, म्हणजेच तुम्ही पाहू शकता तुमच्या डॉक्युमेंटमध्ये डॉक्युमेंट हॅव्हिंग डिस्क्रिपन्सी जर अशा प्रकारचा जर ऑप्शन असेल तर तुमच्या ऑनलाईन अर्जांमध्ये किंवा कागदपत्रांमध्ये त्रुटी राहिलेल्या आहेत. त्यामुळे लवकरात लवकर 6 तारखेपर्यंत जे काही डॉक्युमेंट राहिलेले आहे ते तुम्हाला अपलोड करून कन्फर्म करून घ्यायचे आहे. तर यासाठी सर्वप्रथम होम पेजवरती यायचं आहे. येथे आल्यानंतर लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या टॅबवरती क्लिक केल्यानंतर येणाऱ्या पेजमध्ये तुमचं लॉग इन ID आणि पासवर्ड टाईप करून लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या पेजवर क्लिक केल्यानंतर संपूर्ण डिटेल तुमच्यासमोर येईल. Application form complete but not confirm अशा प्रकारचा आयकॉन पाहायला मिळेल आणि खाली पाहू शकता की list of documents having discrepancy, म्हणजेच कुठल्या डॉक्युमेंटमध्ये त्रुटी राहिली आहे याची संपूर्ण माहिती आणि कमेंट देण्यात आली आहे. तर येथे पाहू शकता की पुढील प्रोसेस करण्यासाठी process to fill application form या टॅबवर तुम्हाला सर्वप्रथम क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर येणाऱ्या आयकॉनवर क्लिक करून संपूर्ण डिटेल वाचून पुन्हा अशा प्रकारे पुन्हा फॉर्म ओपन होईल आणि डाव्या बाजूला असणाऱ्या रिक्वायर्ड डॉक्युमेंट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यापूर्वी तुम्ही डॉक्युमेंट पाहिले डिलीट ऑप्शन आहे, डिलीट ऑप्शनचा वापर करून डिलीट करू शकता आणि पुन्हा तुम्हाला जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला ऍड करायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक करून पुन्हा कन्फर्म ऍप्लिकेशन या टॅबवर तुम्हाला यायचं आहे आणि कन्फर्म ऍप्लिकेशन या टॅबवर आल्यानंतर फॉर्म लॉक करायचा आहे, अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करायचा आहे आणि फॉर्म ऍप्लिकेशन फॉर्म या टॅबवर क्लिक करून फॉर्म लॉक करायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा तुमचे जे फॉर्म आहे तो फॉर्म स्क्रुटिनीसाठी जाईल आणि त्यानंतर डॉक्युमेंट कन्फर्म झाल्यानंतरच यामध्ये सर्व दोन आयकॉन तुम्हाला पाहायला मिळतील. तर लक्षात घ्या, संपूर्ण डॉक्युमेंट स्क्रुटिनी कन्फर्म झाल्यानंतर तुम्हाला असा मेसेज प्राप्त होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला सध्या तुमच्या डॉक्युमेंटमध्ये जे एरर असतील ते दूर करता येणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. 6 तारीख शेवटची आहे. मेरिट लिस्टमध्ये डॉक्युमेंट हॅव्हिंग डिस्क्रिपन्सी अशा प्रकारचा जर आयकॉन असेल तर लवकरात लवकर तुम्हाला लॉग इन करून संपूर्ण डॉक्युमेंटची त्रुटी आहे ती दूर करायची आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.